आयुष्याच्या संध्याकाळी एक सत्याऐंशी वर्षाची मैत्रीण आपल्या दुसऱ्या सत्याऐंशी वर्षाच्या मैत्रिणीला जेव्हा भेटायला जाते आणि त्यांचं गेट टुगेदर सगळ्या मैत्रिणींचं एकत्र होऊन गप्पा गोष्टी होतात, त्यापैकी एक मैत्रीण बरेच दिवस आजारी असल्यामुळे दुसऱ्या मै इतर मैत्रिणींना बऱ्याच दिवसात भेटलेली नसते आणि ती मैत्रीण भेटल्यानंतर इतर मैत्रिणींना जो आनंद होतो तो एक वेगळाच आनंद त्यांच्या कायम स्मरणात राहतो आणि ती भेट अविस्मरणीय अशी भेट ठरते. आणि अशा मैत्रिणींचं गेट टुगेदर एकत्र झालेलं आपल्याला पाहायला मिळालं तर खूप आनंद होतो आणि ह्या सर्व ज्येष्ठ मैत्रिणींच्या आनंदाला उधाण येतं आणि अशावेळी त्या आपल्या जुन्या आठवणी जाग्या करतात, गाणी म्हणतात आणि
कळी दोहार दरबारात, कळी दोहार दरबारात, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. खळखळा ओतल्या मोहरा, खळखळा ओतल्या मोहरा, त्याची मोजून पावती करा, त्याची मोजून पावती करा. ढीग बघून चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, चमकल्या नजरा.
काय म्हणतात.
चहा घाली बोट तोंडात, चहा घाली बोट तोंडात, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ.
मस्त करमणूक करू इच्छिते दोन मिनिटाची, लक्ष देऊन ऐका. एकदा काय झालंय की खेडेगावमध्ये लता मंगेशकर काही कामानिमित्त त्यांच्या गेल्या गेल्या. आता एवढं खेडेगाव, एवढी मोठी हस्ती आपल्या गावात आली म्हणल्यानंतर जे ते दिदींना भेटायला येत होतं. ह्या काय म्हणल्या, चला दिदी आमच्या घरी तुम्ही चहाला चला. नाही हो, मला येता येणार नाही तुमच्या घरी, तुमचं प्रेम मला समजतं पण मी येऊ शकत नाही. ह्या काय म्हणल्या, नाश्त्याला चला, मस्तपैकी बटाटे पोहे केले तुमच्यासाठी, चला. नको हो, मला आग्रह नका करू तुम्ही प्लीज. ह्या काय म्हणल्या, माझ्यासारखे जेवण कोण करत नाही, तुम्ही चला माझ्या घरी जेवायला. त्या पण म्हणल्या नाही हो, माफ करा. मग सगळीजण अशी कुणाकडेच जात नाहीत, त्या सगळीजण जरा खट्टू झाली. मग सगळी काय म्हणली, बाई दीदी तुम्ही एक गाणं म्हणा. मग गाणं म्हणायला सुरुवात केली. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता भरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. तेवढ्यात ज्यांना संगीतातलं काही कळत नव्हतं ते लोक आले आणि म्हणाले, दीदी हा तुम्ही म्हणा, आम्ही तुम्हाला साथ करतो. त्याप्रमाणे दीदी म्हणायला लागल्या. तर ते ते लोक मागे उभा राहून, अगं बाई मोगरा फुलला, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, मोगरा फुलला, मोगरा फुलला. लता मंगेशकर काय म्हणल्या, तुम्ही सगळी ज्येष्ठ नागरिक बसलाय म्हणून मी ज्ञानेश्वराची विराणी म्हटली, तुम्ही त्याचा पाक तमाशा करून टाकला.
अवघे पाहुणसे वयमान, म्हाताराई तुकान, अवघे पाहुणसे वयमान.
हे मैत्रीण म्हणून जात
हां, थोडं.
लग्ना लग्ना
अजूनही लहान, पाहुणशे वयमान, अवघे पाहुणशे वयमान.
अवघे अवघे दत्ताजींचा पत्ता नाही, खप्पड दोन्ही गाल.
नाही झाले आजींचा पत्ता नाही, खप्पड झाले
दत्ताजींचा पत्ता नाही, खप्पड दोन्ही गाल.
अवघे
अवघे वयमान, अवघे पाहुणसे वयमान.
पाहुणशे वयमान, अवघे पाहुणशे वयमान.
दंताला ते ठाणे उठले असं आहे.
दंता हां.
नन्ना करते मान, ठाणे उठले नन्ना
नन्ना करती नाही उठले, नन्ना करती.
नन्ना करती
करते मान.
नन्ना करती मान,
दत्ताजी दत्ताजींचे ठाणे उठले नन्ना करती मान, नन्ना करती मान.
नन्ना करती अवघे पाहुणशे वयमान, अवघे पाहुणशे वयमान.
तुमच्या मोबाईलमध्ये ते असेल ना तिने केलेलं, अक्षांनी बायकोनी,
लग्ना जुनी लहान,
लहान लग्ना
अक्षांच्या बायकोनी.
लग्ना जुनी लहान, अवघे
अजूनी लहान, अवघे पाहुणशे वयमान.
छान
मस्त.
अवघे पाहुणसे.
एके ठिकाणी काय विचारलं, तो मुलगा होता मुंबईचा.
हा
मग शिकायचं आहे का, स्वयंपाक येतो का, हे झाले साधारण प्रश्न आपले सर्वसाधारण. तो म्हणायला लागला, तुम्ही रात्री झोपेत घोरता का?
हा
मग झोपेत घोरता का ह्याला काय उत्तर देणार, आपलं आपल्याला काही कळत नाही.
हा हा हा
बरं, हा प्रश्न मुलीला दाखवायला नेल्यावर विचारतील हे ध्यानी मनी पण नाही.
हा.
मग मी म्हटलं नाही घोरत. मग वडील आणि मी गेलो होतो. मग ते वडील म्हणाले, अगं तू झोपेत घोरतीस नाही कसं सांग. अहो पण म्हटलं मला काय माहीत मी झोपेत घोरते का जागी राहते ते. मग ते म्हणाले असेल ना आता गेलं. मग त्याला काय पसंत नसेल नाही, त्यानं काही उत्तर दिलं नाही. मग त्याच्यानंतर मला हे गडहिंग्लजचं जोशांचं स्थळ आलं. मग ते लग्न ठरलं आमचं झालं. मग एक दिवस जोशी काय मला म्हणायला लागले की अगं छाया तुला कुठं कुठं दाखवली होती, किती ठिकाणी दाखवली. मग एक दोन तीन ठिकाणी मला दाखवलं होतं.
तर मग म्हटलं, अहो असं मला एक प्रश्न, सांगलीचा एक मुलगा होता मुंबईचा कामाला असलेला, आणि त्यानं मला विचारलं की तुम्ही झोपेत घोरता का? मी नाही घोरत म्हणून सांगितलं. मग तू काय उत्तर दिलं? तर मी अगं अगं सोपं उत्तर होतं, त्याला सांगायचं तू माझ्याकडे ये, माझ्याजवळ झोप आणि घोरतो का नाही ते उत्तर तू तू शोधते उत्तर.
अशा प्रकारे सत्तर पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी सत्याऐंशी वया वयापर्यंतच्या या सर्व ज्येष्ठ मैत्रिणी गेट टुगेदर करून त्यांनी त्यांची संध्याकाळ अतिशय आनंदी वातावरणात घालवली आणि या आनंदी वातावरण किंवा या गेट टुगेदरचे जे टॉनिक त्यांना मिळालेले आहे त्यावर त्यांचा पुढचा संपूर्ण आठवडा अगदी आनंदात जाऊ शकतो. असे हे गेट टुगेदर हे ज्येष्ठ नागरिक वारंवार करत असतात आणि त्यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य आनंदी आणि उत्साही वातावरणात जातं आणि त्यामुळेच त्यांचं आरोग्य देखील उत्तम राहतं. तर याचा इतर ज्येष्ठ नागरिकांनी देखील विचार करून आपला राहिलेला वेळ असाच आनंदात घालवावा. आमचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील हा आनंदी व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.